ram krushna hari. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे कुळी कन्या पुत्र, कुलवान घराण्यामध्ये कन्या हे अत्यंत पवित्र असते. तुकाराम महाराजांनी सुद्धा कन्येचा उल्लेख अगोदर केलाय. म्हणून आम्ही श्री संत मीराबाई आईसाहेब वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमध्ये मुद्दाम मुलींना शिक्षण देण्याची सुविधा उपलब्ध केलेली आहे. महाराष्ट्रातील महिलाची पंढरी असं नावाजलेलं हे संस्थान आहे. जवळपास 3-4 एकरमध्ये हे संस्थान आहे. या ठिकाणी निसर्गमय वातावरण आहे. हवा, पाणी, उत्तम राहण्याची सोय व्यवस्था. मुलीच्या सुरक्षिततेसाठी आम्ही CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. आठवड्यातून एकदाच मुलीच्या घरच्यांना मोबाईल अलाउड आहे. पहाटे 5 वाजता मुली उठतात आणि रात्री 10 वाजता झोपण्याची व्यवस्था आहे. आणि दिवसभर त्यांना शालेय अभ्यास, आध्यात्मिक अभ्यास, सर्व संस्कार. आणि आजच्या काळामध्ये आपण सध्या समाजाचं जर वातावरण पाहिलं तर संस्कार बिघडत चाललेले आहेत. मुली आई वडिलांना न विचारता कुठेतरी पळून जातात, लग्न करतात, संस्कार कमी झालेले आहेत. त्याच्यामुळे मला कुठेतरी bhagwanbaba, वामनभाऊ महाराज, संत नगद नारायण महाराज आणि sant mirabai आईसाहेबांच्या आशीर्वादाने मनामध्ये अशी एक संकल्पना आली आणि असा एक संकल्प मी मनाशी दृढ निश्चय केला की चला मुलींसाठी आपण काहीतरी पाऊल उचलले पाहिजेत. आजच्या काळामध्ये मुलींना सांभाळणं, मुलींची जबाबदारी घेणं इतकी सोपी गोष्ट नाही, पण तितकंसं अवघडही नाही. आपण ते काम केलं पाहिजे. ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत त्या मातीसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही मुलींची जबाबदारी उचललेली आहे. मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही काम करत आहोत. माझ्या जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी आहेत या, यांना तो वसा आणि वारसा चालवण्यासाठी हे कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे. तेव्हा ज्या ज्या लोकांना आपल्या मुली सुरक्षित राहाव्याशा वाटत असतील, शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण हवं असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि आत्ताच आपल्या मुलीच्या नावाची नोंद आणि आपला मोबाईल नंबर अवश्य आम्हाला पाठवू शकता. आणि तुम्ही याच्यामध्ये ॲडमिशन ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी लवकर बुकिंग आपण करू शकता. कारण आणि असं डोक्यात ठेवू नका की इथे शिकायला टाकायचं म्हणजे फक्त kirtan प्रवचन, तर असं अजिबात नाही. आमच्या इथे शिकणाऱ्या मुलगी डॉक्टर, वकील, इंजिनियर, याच्यामध्ये काही मुली तर कलेक्टर व्हायचं म्हणतात, काही kirtan करायला लागलेले आहेत आमच्या या मुली. अशा मुलींसाठी आपण अवश्य संपर्क साधा.
मी हरिभक्त पारायण नंदिनीताई मैन, राहणार मैंदवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड. मी सुद्धा श्री संत मीराबाई आईसाहेब संस्थान, mahasangavi, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी शिक्षण घेत आहे.
आणि या ठिकाणी आम्हाला सर्व सुविधा म्हणजे पाहावं तसं म्हणावं तसं मनमोकळं वातावरण, या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे. आम्हाला सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे, आमचं 7 नंतर प्रवेशद्वार बंद होतो. परत सकाळी मुली 5ला उठतात, 5 पासून प्रॅक्टिस करतात. शाळेला जात असताना नाश्ता करून जातात आणि शाळेत गेल्यानंतर शालेय अभ्यास करून 4 वाजता त्यांना सुट्टी होते. जाण्यासाठी बसची सुविधा या ठिकाणी आहे. शाळेतून आल्यानंतर हरिपाठ, हरिपाठानंतर त्या ठिकाणी त्यांचं भोजन होतं, नंतर भजन देखील त्यांचं आहे आणि नंतर शालेय त्या ठिकाणी शिक्षण त्या करत असतात. 10ला त्यांची विश्रांती आहे. म्हणजे सगळ्याच प्रकारची सुविधा आम्हाला या ठिकाणी आहे. आम्हाला संगीताचे क्लास आहेत, ज्यांना पकवाज शिकायचा आहे पकवाजाचे सुद्धा क्लास चालू आहेत. आणि सर्वच श्रीमद भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, नाथांचा हरिपाठ असेल, माऊलींचा हरिपाठ असेल, काकडा आरती असेल. आता यातील बऱ्याच मुलींना काकडा आरती, नाथांचा हरिपाठ, माऊलींचा हरिपाठ सर्व काही पाठांतर आहे. आणि सर्वच मुली या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण असेल, श्रीमद भगवद्गीता 9वा 12वा 15वा अध्याय सगळ्या मुलींना पाठांतर आहे. आणि या ठिकाणी पाहायचं झालं तर साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आणि या भूमीमध्ये आम्हा विद्यार्थिनींना राहण्याचं सौभाग्य प्राप्त झाले, आमचं परमभाग्य आहे. आम्हाला सांभाळण्यासाठी माताजी आहेत, आमच्या गुरुवर्य आदरणीय aaisaheb आहेत. म्हणजे कुठल्याच गोष्टीची कमतरता या ठिकाणी आम्हाला भासत नाही. कुठलीच गोष्ट आम्हाला वाटत नाही की ती आम्हाला कमी. घरच्यापेक्षा या ठिकाणी 100 पटीनं आम्हाला शिक्षणही चांगलं आहे, राहण्याची उत्तम सुविधा आहे आणि प्रत्येक मुलगी या ठिकाणी kirtan करायला सुरुवात करते. म्हणजे हरिपाठ सगळ्यांना पाठ आहे, काकडा आरती पाठ आहे, सगळ्याच ग्रंथांचं चिंतन त्या करतात. काही काही मुली आता सर्व कोणी गायन करतं, कोणी पकवाजाची प्रॅक्टिस करतं. आणि तुम्हाला देखील तुमच्या मुलीला योग्य संस्कार हवे असतील, निश्चित तुम्ही सुद्धा या ठिकाणी मुलीचा प्रवेश घेऊ शकता. जूनला त्या ठिकाणी परत ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क साधावा. Ram krushna hari.
माझे नाव गौरी देवीदास भवर, राहणार मुगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. या ठिकाणी श्री sant mirabai aaisaheb संस्थान या ठिकाणी मी शिक्षण घेत आहे. aaisaheb आमच्या सर्व या ठिकाणी म्हणजे सर्व सोयीसुविधा आहे. ह्या संस्थेमध्ये मला एक वर्ष झालं इथे येऊन. या ठिकाणी आईसाहेबांच्या आशीर्वादाने मी kirtan सुद्धा करीत आहे. ह्यातल्या बऱ्याचशा विद्यार्थिनी kirtan, गायन सर्व काही करीत आहेत. या ठिकाणी क्लास सुद्धा लावलेले आहेत. आम्हाला शालेय शिक्षण आहे. आम्ही पाटोद्यामध्ये या संस्थांमधूनच आम्हाला बस सुद्धा शाळेमध्ये न्यायला येत आहेत. या ठिकाणी सर्वच विद्यार्थी कोणी मृदुंग शिकत आहे तर कोणी गायन शिकत आहे, कोणी kirtan शिकत आहे. सर्व प्रकारची सोयी सुविधा आहे. आम्हाला राहण्याची सुद्धा काही सुद्धा कमतरता नाही. तुमच्या मुली टाकायच्या असतील तर तुम्ही सुद्धा आईसाहेबांचा संपर्क घ्यावा.
ram krushna hari. माझे नाव ज्ञानेश्वरी राजेंद्र सांगळे. मी राहणार श्री क्षेत्र गहिनीनाथगड, चिंचोली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत kirtankar माझे गुरुवर्य radhatai maharaj aaisaheb यांच्या संस्थेमध्ये आम्ही शिक्षण घेत आहोत. यांच्या संस्थेमध्ये ज्या ठिकाणी आम्हाला इतकी मोकळी जागा नसेल, या ठिकाणी इतकी मोकळी जागा आहे. 3 ते 4 एकरमध्ये ही संस्था बांधलेली आहे आईसाहेबांनी. aaisaheb इतक्या म्हणजे आईसाहेबांची इतकी गरिबी होती, फक्त आईसाहेबांना वामनभाऊ bhagwanbaba आणि गुरुवर्य आईसाहेबांचे गुरु भीमसिंह maharaj आणि आमच्या मीराबाई aaisaheb यांच्या कृपेने इतकं म्हणजे इतकी मोठी संस्था बांधण्यात त्यांच्या आली. आणि आम्हाला राहण्यासाठी 1.5 कोटीची बिल्डिंग सुद्धा आहे. त्या बिल्डिंगमध्ये आम्हाला काहीही कमकुवत नाही. तिथं लाईट आहे, फॅन आहे, सर्व काही आहे. आणि या ठिकाणी आम्ही CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत आहोत, कारण की या ठिकाणी कोणीही आतमध्ये येत नाही. आम्हाला 7च्या नंतर प्रवेशद्वार बंद असतं. या ठिकाणी माझं एक मत आहे की या ठिकाणी मी येऊन इतकी म्हणजे इतकी म्हणजे सुधारले आहे की aaisaheb मला काही म्हणजे संपूर्ण गोष्टी आम्हाला aaisaheb सांगतात. आम्ही सकाळी 5ला उठतो, त्यानंतर आम्ही गायनाची प्रॅक्टिस, पखवाजाची प्रॅक्टिस आम्हाला सर्व काही असतं. त्यानंतर आंघोळ करण्याची आणि नंतर नाश्ता करण्याचा, इथून शाळेत जायचं आणि शाळेतून वापस यायचं. त्यानंतर हातपाय धुवायचे आणि लगेच आपल्या आवरायचं आणि लगेच हरिपाठाला उभं राहायचं. हरिपाठ झाल्याच्या नंतर थोडा वेळ गीता पाठ होतो. त्यामध्ये आम्हाला गुरुवारी आईसाहेबांनी 3 अध्याय शिकवले, 15वा, 9वा, 12वा. 3 अध्याय झाल्याच्या नंतर आम्ही गीतापाठावरून उठतो आणि जेवायला जातो. जेवण झाल्यानंतर लगेच आमचं गेट बंद होतं. गेट बंद झाल्यानंतर आम्हाला शालेय अभ्यास असतो. आम्ही शालेय अभ्यास करून 10 वाजता झोपतो. आणि यामधून मला इतकंच सांगायचं की तुमच्या जर मुली इथं टाकायच्या असतील, अहो ह्या संस्काराशिवाय आम्हाला दुसरं काहीच नाही बरोबर. आम्हाला या ठिकाणी शालेय शिक्षण आणि संस्कार दोन्हीही आम्हाला लाभतात. ह्याचीच आम्हाला आईसाहेबांकडून खूप खूप आईसाहेबांना आम्ही शुभेच्छा देऊ. aaisaheb, तुमची ही संस्था कायमस्वरूपी अशीच आमच्यासोबत आणि तुम्ही सुद्धा अशीच संस्था कायमस्वरूपी पुढे न्यावी अशी माझी इच्छा आहे. ram krushna hari.
Shri क्षेत्र मीराबाई संस्थान mahasangavi या संस्थेमध्ये शिक्षण घेत असणारी मी एक विद्यार्थिनी आणि आम्ही सर्वजणी आमच्या गुरुवर्य महंत radhatai maharaj sanap यांच्या छत्रछायेखाली आम्ही शिक्षण घेत आहोत. इथे राहण्याची सोय जर आजकालचं वातावरण पाहिलं तर त्या तुलनेत अतिशय उत्तम आहे. जेवणामध्ये कसल्याही प्रकारची भेसळ केली जात नाही. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात आम्ही राहतो. सुरक्षिततेसाठी तर इथे खूप जास्त पर्याय व्यवस्था केलेल्या आहेत. आम्ही सदैव CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत असतो. आमचं 7 वाजता गेट बंद होतं व तसेच आम्हाला आमच्या सुरक्षिततेसाठी रात्री वॉचमॅनची सुद्धा आम्हाला सुविधा आहे. तसेच वारकरी शिक्षण असेल, शैक्षणिक शिक्षण असेल, या दोन्हीमध्ये ही संस्था अतिशय चांगले काम करते. तर मला इथे राहून वाटतं की मी हा एक चांगला निर्णय घेतला या संस्थेत येण्याचा. तसेच तुम्हालाही जर तुमच्या मुलींना टाकायचं असेल तर आमच्या गुरुवर्यांशी नक्की संपर्क साधा. ram krushna hari.